काँग्रेस पक्षाचे युवा नेते बाबासाहेब म्हस्के व अलीभाई खुरेशी यांनी सिंदखेड राजा मतदारसंघात अतिवृष्टीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची केली पाहणी. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा मतदारसंघात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक कंबरडे मोडले असून काँग्रेस पक्षाचे युवा नेते बाबासाहेब म्हस्के व सोशल मीडियाचे तालुका अध्यक्ष अलीभाई कुरेशी यांनी आपल्या कार्यकर्त्यासोबत चक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहणी केली असता शासनाने तात्काळ हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्यावे व सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी शासनाकडे केली असून यावेळी बाबासाहेब म्हस्के व अलीभाई कुरेशी यांनी दिलेली प्रतिक्रिया.
हेक्टरी 50,000 रुपये हे मिळालं पाहिजे, हेच माझे रिक्वेस्ट आहे या सरकारला बाबासाहेब मस्केच्या वतीनं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. चला म्हणे या या आमच्या गावाला, म्हणलं येऊ घेईन, आज आलो, भेट दिली आणि इथलं नुकसान भरपाईचं काही जरा चर्चा केली आहे हिशोब.
लवकर पाठवून द्या.
लगे लवकर हेक्टरी 50,000 रुपये भेटलेच पाहिजे अशी सरकारला मागणी आहे. येऊ का मग? आज
समाज गर्जना न्यूज मराठी.
मतदारसंघात
लातूर, बुलढाणा.
लोणार तालुक्यात आपला महार चिकण्यात वल्ला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे या उद्देशानं मला महार चिकण्याचे कार्यकर्ते बोलवलं होतं. तर माझं सरकारला एवढंच म्हणणं आहे, वल्ला दुष्काळ आणि कर्ज सरसकट माफ झालं पाहिजे, हीच माझी रिक्वेस्ट आहे या सरकारला. मी आज सिंदखेड राजात युवा नेता म्हणून काँग्रेस पार्टीचं काम पाहतो. हे सरकारने शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडू नये, हेच माझी कळकळीची विनंती आहे सरकारला. आली.
अभी हम लोग यहाँ पे आए कि हमारे पूरे भाई लोग आए कि बोले किसान का जो तो इतना नुकसान हुआ कि ये पानी से मतलब माल तो अच्छा आ गए थे, मगर पानी की वजह से पूरा सत्यानाश हो गया। कि आप देख सकते हैं कि पूरा माल यहाँ से पूरा चलेगा, पूरा गिल्ला देखो, पूरा देखो। तो हमारा कहने का इतना ही मतलब है कि इनको 50,000 रुपये हेक्टर के हिसाब से हमारे किसान भाइयों की मदद सरकार ने करना और हमारे किसान भाइयों को जो भी आड़ी अड़चन है उससे बाहर निकाल।